अफजलखानाचा वध ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक रोमांचकारी घटना आहे. उंच आणि शक्तिशाली अशा अफजलखानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धिचातुर्याने ठार मारले. विजापूरचा राजा आदिलशाह होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या सर्व क्षेत्रावर अधिपत्य मिळवले होते. सोळाशे एकोणसाठ मध्ये विजापूरचा राजा आदिलशहासाठी छत्रपती शिवाजी महाराज जणू एक संकट होते. त्याला समजले होते की जर छत्रपती शिवाजी महाराजांना संपविले नाही तर ते आपल्यासाठी धोकादायक असू शकतात. यापूर्वी देखील त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला होता, परंतु त्यामध्ये त्याला यश मिळाले नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा वध करण्यासाठी अफजलखानाची पाठवणी केली. तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा. अफजलखान रणनीती बनविण्यात पटाईत होता. त्याने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे यांची हत्या केली होती. त्याने आपल्या सैन्यासह वाटेत येणारे गाव आणि सर्व मंदिरे उद्ध्वस्त करत वाईपर्यंत पोहोचला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना भेटावयास बोलाविले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, मी आपल्याला घाबरलो आहे, मी तिथे येत नाही, तुम्हीच प्रतापगडला या, असा निरोप अफजलखानाला धाडला. अफजलखान प्रतापगडच्या पायथ्याशी पोहोचला. तिथे त्यांच्या भेटण्याची व्यवस्था केली. भव्य शामियाना उभारला होता. प्रतापगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते. कोणत्याही सैन्याला तिथवर पोहोचणे अवघड होते. अफजलखानाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठवला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्याच्या घातपाती स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडे नसतील आणि दोन्ही पक्षाचे दहा अंगरक्षक असतील. त्या अंगरक्षकापैकी एक शामियान्याच्या बाहेर थांबेल अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजलखान वेळेआधी शामियान्यात पोहोचला. शामियाना मोठा होता. निशस्त्र भेटायचे असे ठरले होते. तरीही अफजलखानाने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजलखान काही कट कारस्थान करून घातपात करेल ह्याचा अंदाज छत्रपती शिवाजी महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले, जिरेटोपाखाली शिरस्त्राण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी अशी वाघनखे लपवली होती. दोघांचे वकीलच बरोबर असतील असे ठरले. अफजलखानाची उंचीपुरी देहयष्टी होती. तरीही छत्रपती शिवाजी राजे न घाबरता शामियान्यात पोहोचले. शिवरायांना बघून या शिवबा आमच्या मिठीत या असं म्हणत अफजलखानाने मिठी मारण्यासाठी हात पसरविले आणि त्यांना जवळ बोलाविले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मिठी मारली. अफजलखानाने त्यांना आपल्या बाहुपाशात घेण्याचा प्रयत्न केला आणि अफजलखानाने लपविलेल्या कट्याराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत वार केला आणि त्यांना आपल्या काखेत दाबण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज पूर्वीपासून सावध होते. अफजलखानाच्या प्रहाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुठीतील वाघनखे काढून त्यांच्या पोटात घुसून त्याचे आतडे बाहेर काढले आणि त्याला ठार केले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा आपल्या बुद्धिकौशल्यतेने वध केला. अफजलखानाने दगा दगा म्हणत आकांत केला. त्याचा आवाज ऐकून बाहेर उभा असलेला सय्यद आत आला. अफजलखानाला ठार झालेले बघून त्याने दांडपट्ट्याने छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
तोपर्यंत जीवा महालाने त्याच्या वाराला निष्फळ करून त्याच्यावर मागून हल्ला करून सय्यदला ठार मारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राणांचे रक्षण केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे म्हणतात. झाडीत लपलेल्या सर्व मावळ्यांनी अफजलखानाच्या सैन्यावर हल्ला करून त्यांना पळवून लावले. इतिहासात हे युद्ध प्रतापगड युद्ध म्हणून ओळखले जाते.